मला पुन्हा पुन्हा जुन्या काळात जायचं आहे. वामनराव महाडिक, हेमचंद्र गुप्ते, सुधीर जोशी, मनोहर जोशी हे सगळे तुमचे जुने सहकारी होते. 68च्या निवडणुकीमध्ये हे सगळे नगरसेवक झाले होते. बाळासाहेब, या तुमच्या सहकाऱ्यांचा दर्जा आणि आत्ताच्या नगरसेवकांचा दर्जा याबद्दल काय सांगाल?
आणि दर्जाच्या गोष्टी कराल तर ते मग शिवसेनाच का पकडता? काँग्रेसचा दर्जा काय आहे? सगळ्यांचा दर्जा घ्या ना प्रत्येक. हे असं होतं, पिढ्या बदलतात बरं, आणि ती हिंमत ताकद त्या पिढीमध्ये होती, त्यांच्यामध्ये नाही. मग ती कमी होते का ती निळ पद्धतीने वाढणार आहे हे काही सांगता येत नाही. पिढ्या पिढ्यांचे विचारांचे काही नाही म्हटलं तरी
पण तुम्हाला असं वाटतं गुणवत्ता ढासळली आहे म्हणून?
गुणवत्तेची तर गरज आहे का तुमच्या लोकशाहीत?
गुणवत्तेची गरज नाही लोकशाहीमध्ये असं तुम्हाला वाटतं?
आता तुमचे वाद काय चाललेत, गुंडांना तिकीट देऊ नका म्हणजे देत होता. हां, काही तर फोटो छापून आलेत गेल्या निवडणुकीमध्ये, पोलिसांच्या पिंजऱ्याच्या ह्याच्यातून गंड बघतोय, मतदान करून तो आत बसलाय आणि पोलीस परत त्याला तुरुंगात घेऊन चालले. ही लोकशाही तुमची. त्या त्या पोलिसांच्या गाडीतनं तो गुंड चाललाय का लोकशाही चालली आहे तुमची, ते जर विचार करा ना त्याचा.
पण म्हणजे तुम्हालाही आवडत नाहीये बाळासाहेब की अशा प्रकारचे गुंडगिरी, अशा प्रकारचा पैशाचा वापर,
काय आवडत नाही? अहो हे बघा, कशा करता करायची, कशा करता करायची, बरं, काही गरज आहे का त्याची? पण जी राजकीय परिस्थिती आज काँग्रेसने निर्माण केलेली आहे देशामध्ये, त्या परिस्थितीनं उद्भवलेलं हे सगळं नाही म्हटलं तरी काही म्हणा, निवडुंग म्हणा, आणखीन काही म्हणा, बरं, जे गाई म्हशींना सुद्धा खायला चरायला उपयोगी पडत नाही असं काहीतरी उगवलं त्या जमिनीतनं.
काँग्रेस गवत ज्याला म्हणतात.
काँग्रेस गवत म्हणा, काही म्हणा.
पण मला सांगा बाळासाहेब, निदान shiva sena, ज्या शिवसेनेकडून लोकांनी, मराठी माणसांनी एवढ्या अपेक्षा ठेवल्या होत्या, ती shiva sena भ्रष्टाचारापासून दूर राहू शकली नसती का? आज तुमच्यावर म्हणजे शिवसेनेवर, तुमच्यावर व्यक्तिशः नाही, कारण लोकांना हे माहिती आहे की काल तुम्ही म्हणाल की माझी इस्टेट घ्या, पण शिवसेनेचे जे नगरसेवक आहेत, तुमचे स्थायी समितीचे अध्यक्ष, तुमचे बेस्ट कमिटीचे अध्यक्ष, यांची संपत्ती वाढलेली दिसते लोकांना, त्याचं काय?
हो घ्या ना, हे बघा, होय, शेवटी मानवी स्वभाव आहे.
म्हणजे पैसे खातात लोक, पैसे खातात.
हां, असं मी जोपर्यंत माझ्या हातात काही पुरावा येत नाही, न येता मी माझ्या लोकांना दुखवायचं मला काही जमणार नाही. ते सापडले तर सोडू नका एवढंच मी म्हणेन. सापडले सोडू. 40,000 कोटी हा आरोप झालाय ना, करा. बरं, माझ्याकडे किती आले, यांच्याकडे किती गेले, हे नसताना तुम्ही बोलतात.
बरं, माझ्याकडे तर काही पुरावे आहेत. आज मांडणी काय आहे तसं पाहिलं तर महानगरपालिकेला पूर्वी जे अधिकार होते ते संपूर्ण नष्ट झालेले आहेत, काढून टाकलेले आहेत. पूर्वी फ्लोअरवरती त्या निर्णय घेतला जायचा नगरसेवकांकडून, तो पास व्हायचा, त्याची अंमलबजावणी व्हायची. आज ते त्यांनी केल्यानंतर, संमत केल्यानंतर तोच ठराव महानगरपालिकेच्या म्युन्सिपल आयुक्तांकडे जातो आणि त्यांनी जर उद्या नकार दिला तर ते रद्द होतं. म्हणजे त्यांच्या असण्याला काही अर्थ नाही, किंमत नाही. मग निवडणुका लढवता कशाला? आयुक्तच नेमा ना, तोच करेल, सगळे निर्णय घेईल.
बाळासाहेब, पण सर्वपक्षीय नगरसेवकांना हा आरोप होतोय की प्रत्येक कॉन्ट्रॅक्टमधून कमिशन खातात.
आहे ना?
shiva sena आहे, काँग्रेस आहे, सगळेच कमिशन खात आहेत.
हो, कमिशन कसलं, सिंडिकेटही असतं त्यांचं.
खातात म्हणजे.
हो, म्हणजे जुना पूर्वापार चालत आलेले संस्कार आहे, जोपासायला नको.
बाळासाहेब, मला एक इथे विचारायचं आहे, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज हे तुमचं आराध्य दैवत आहे. शिवाजी महाराज असते तर अशा लोकांना त्यांनी टकमक टोकावरून ढकललं असतं किंवा फटके मारले असते. तुम्ही भ्रष्ट नगरसेवकांना फटके का मारत नाही,
आणि
जाब का विचारत नाही?
कोणालाही विचार इथे माझे उभे आहेत काही. मी एक तर वर्तमानपत्र वाचतो, 16-17 वर्तमानपत्र सकाळी वाचतो. इंग्लिश वर्तमानपत्र मला ते आमच्या डोडी नावाचे आहेत ते येतात, ते वाचतात. रवी आणि दुसरे कोरे हे वाचता, माझे वर्तमानपत्र वाचता. मी कुणा करतो मला काय काय पाहिजे ते. त्याच्यामध्ये जरा काही आजच उद्धव गेला होता एका ठिकाणी, ह्या बांद्र्याच्या ह्याच्यामध्ये तक्रार आली ती, आणि ही तक्रार आल्यानंतर मी लगेच सांगितलं, जा रे त्या नगरसेवक आपला जो आहे बाळा, त्याला एक कागद म्हणे काय चालले. बरं, लगेच चौकशी करायला पाठवलं. वर्तमानपत्रामध्ये काय आलं, घाटकोपरला अमुक झाले, घाण साचलेली आहे, अमुक अमुक ठिकाणी हे झाले. फोन जातात माझे ताबडतोब. आता घाटकोपरची घाण माझ्या नाकात जात नाही ना, तरी पण मी जातो आणि फोन तिथे लगेच बंदोबस्त करतो आणि काम होतं लगेच. हे मी का करतो? कारण लोकांनी माझी shiva sena तिला निवडून दिलेले आहे, ज्या जनतेनं तिला त्रास होता का म्हणजे ही जबाबदारी माझी आहे, नगरसेवकाची असली तरी नसली तरी, पण माझा त्याचं लक्ष असतं. अगदी कुलाब्यापासून तिथपर्यंत वृत्तपत्रामधले पत्र, हे वृत्तपत्र लेखकांची पत्रे मी वाचतो, त्यात तक्रारी असतात. बस स्टॉपबद्दल असतो, ह्याच्यासाठी अमुक तसे फेरीवाले. आता काही ठिकाणी कलेक्टरच्या झोपडपट्ट्या आम्हाला काही अधिकार नाही, रेल्वेच्या झोपडपट्ट्या आम्हाला अधिकार नाही, पाणी तुंबतं आम्ही काही करू शकत नाही रेल्वेच्या इथे. बरं, तिथे तो रेल्वे पूल जरी असला तिथे बसणारे फेरीवाले आम्हाला ॲक्शन घेता येत नाही रेल्वेच्या हद्दीत. ह्या गोष्टी समजून घ्यायच्याच नाहीत. बरं, उद्धवनी ज्यावेळेला ते हा माझा मजला तुला आश्चर्य वाटेल नाही की इथपर्यंत बुडाला होता. बरं, त्या त्या ह्याच्या खिडकीत पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये 26 जुलैच्या पुरामध्ये.
हो, हा हा, बरं, माझ्या त्यावेळेला चिदंबरम झालं होतं, लुंगी वर करून चालत होतं.
असं आहे. नंतर तिथून तिथपर्यंत मी याशमधून गेलो होतो, बोटीमधून.
बोटीमधून.
हो, मग तिथे उतरलो, कारण तिथे पाण्याला उतार मिळाला. मग तिथून मी दुसरीकडे राहायला गेलो. हो ना.
पण ही mumbai ची अवस्था का झाली बाळासाहेब? तुमच्या हातात सत्ता आहे, म्हणजे आता 17 वर्ष, आधी 5 वर्ष, 22 वर्ष.
अहो तुम्ही काही mumbai च्या भौगोलिक काही गोष्टी बघणार आहात की नाही? या कलानगरमध्ये मी ज्यावेळेला राहायला आलो 66 साली, कलानगर खाली होतं आणखीन 5 फूट वरती घेऊन माती भरून, ती माती मीच भरली कारण आम्हालाच भरावी लागली, आणि मग हे केलं. आता तरी तिकडे रस्ता वाढला पलीकडे, तो उंच झाला, पुन्हा आम्ही खाली गेलो, तिथे पाणी तुंबतं, म्हणून हे पाणी तुंबलं इथे मिठी नदीचं. आता आणखीन जे काही सांडपाणी असतं ते जी ड्रेनेजेस बघता तुम्ही समुद्रातली, तिकडे सगळी घाण जी आहे आपल्या इथून ती तिकडे सोडतात. ते भरती आली की गटारांचे तोंड बंद, मग इकडूनच ते पाणी बंद होतं जाण्याचं, पूर आला की किंवा पाऊस जास्त आला की, मग तिकडे ओटी लागली की पाणी निचरा सुरू होतो. ह्या गोष्टी ध्यानातच घ्यायच्या नाहीत. बरं, खड्डे का
पण raj thackeray किंवा शरद पवार तर म्हणतात की 40,000 कोटीमध्ये घपला झालेला आहे.
मग करा ना, काय नुसतं जाहीर केला, करा, सिद्ध करा. बरं,
तुमचं असं म्हणणं आहे कोणताही आरोप सिद्ध होऊ शकत नाही?
सिद्ध तुम्ही करायचं ना, आरोप तुम्ही केलाय ना, आम्हाला काय गरज आहे. बरं,
तुम्हाला असं वाटतं गेल्या 5 वर्षात mumbai महापालिकेमध्ये काम जे पार पडलेलं आहे ते अत्यंत प्रामाणिकपणे सचोटीने पार पडलेलं आहे?
पण हे ह्या चिठ्ठ्या तुम्हीच दिल्यात ना. उद्धवनी त्याशी सभेत सांगितलं तर पृथ्वीराज चव्हाण काय म्हणतायत, बरं काय ते शब्द काय तो कनंक निलंक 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 शब्द,
विधानसभेमध्ये प्रश्न विचारला,
तिथे तुम्ही उत्तर दिलत ना. नंतर काही रिपोर्ट्स आले, त्यामध्ये सुद्धा आमच्या महापौरबाईचा सत्कार केलात ना,
पण हेच पृथ्वीराज चव्हाण म्हणतायत आता मला दिलेल्या मुलाखतीत ते म्हणाले की आम्ही जर सत्तेत आलो तर सेना भाजपच्या भ्रष्टाचाराची चौकशी करू.
करा ना. आणि आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही तुमची चौकशी करू, हेच ना.
म्हणजे हे निव्वळ राजकारण आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हे खरं सांगायचं म्हणजे आम्ही किती निवडणुकीच्या काळामध्ये वेश्येची रांडीची माडी जर चढलं ना तर तुम्हाला माफ असतं. बरं, मग तुम्हाला विचारतील लगेच, निखिल वागळे येतील, काय आता तुम्ही इकडे चढून आलात वगैरे वगैरे, तर ते तुमचं काय मत आहे? मतं मागण्याचा अधिकार आम्हाला आहे, लोकशाही आहे.
मतं मागायला गेलो होतो.
हो, मतं मागायला गेलो होतो, विश्वास ठेवायला पाहिजे, करायचं काय, लोकशाही आहे. हे धंदे चालले त्या लोकांचे. काय यांच्याकडे काही इस्टेटी, म्हणून तर मी ऑफर दिली आहे ना, माझी तुम्ही घ्या, तुमची मला द्या इस्टेट.